बातमी या संदर्भातील संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये मोठी घडामोड समोर आलेली आहे. ती म्हणजे वाल्मिक कराड हा हत्येचा सूत्रधार आहे. पोलिसांनी दाखल केलेल्या दोषारोप पत्रामध्ये स्पष्ट उल्लेख करण्यात आलाय. मुख्य आरोपी म्हणून वाल्मिक कराडचा उल्लेख करण्यात आलाय. खंडणीच्या वादानंतर हत्येचा कट रचल्याचं सिद्ध झालंय. आरोपपत्रामध्ये विष्णू चाटे, सुदर्शन घुले, प्रतीक घुलेचंही नाव आहे. सुधीर सांगले, महेश केदार, जयराम चाटेचा देखील उल्लेख आहे. सिद्धार्थ सोनावणे, कृष्णा आंधळेचं देखील नाव ह्या दोषारोप पत्रामध्ये समोर आलेलं आहे.
ते सांगत होतो खंडणी आणि खुनातले प्रकार सगळे आरोपी एकच आहेत, ते जे तपासात सिद्ध झालेलं आहे तीच फक्त माहिती समोर आलेली आहे आणि तीच खरी आहे.
मरणात आहे म्हणून तुमची पहिली प्रतिक्रिया.
जे पी सी आर झाले, जे एम सी आर झाले, त्याच्यातून ही माहिती समोर आलेली आहे. म्हणजे जे पहिला आरोपी ते शेवटचा आरोपी, मग सुरुवातीचे आरोपी कोण, मुख्य आरोपी कोण, यांनी ज्या भूमिका मांडल्या, ह्यांचे जे ह्यांनी जे जाळं पसरवलेलं होतं त्याच्यातून ते सिद्ध झालेलं आहे. आणि आम्ही देखील तेच म्हणत आहोत की हेच सगळे मुख्य सूत्रधार आहेत आणि त्या सूत्रधाराच्या संघटित गुन्हेगारीतूनच हा आमच्या भावाचा खून झालेला आहे.
आणि या सगळ्या संदर्भातील सविस्तर तपशील आपण ग्राफिकच्या माध्यमातून जाणून घेऊया. आरोपी वाल्मिक कराड आरोपी नंबर एक, विष्णू चाटे आरोपी नंबर दोन, सुदर्शन घुले आरोपी नंबर तीन आणि प्रतीक घुले आरोपी नंबर चार, जयराम चाटे पाच नंबर आरोपी, सुधीर सांगळे आरोपी नंबर सहा, सिद्धार्थ सोनावणे आरोपी नंबर सात आणि कृष्णा आंधळे आरोपी नंबर आठ. आणि या सगळ्या संदर्भातील सविस्तर तपशील पुन्हा एकदा ग्राफिकच्या माध्यमातून जाणून घेऊया. दोषारोप पत्रामध्ये नेमकं काय आहे ते आपण पाहूया. संतोष देशमुख यांची हत्या खंडणी प्रकरणामधून झाली. वाल्मिक कराडला सुदर्शन घुलेनं कॉल केलेला होता. या प्रकरणामध्ये पाच गोपनीय साक्षीदार आहेत. वाल्मिक कराड हाच मुख्य सूत्रधार आहे. नांदूर फाटा येथे तिरंगा हॉटेलमध्ये या सगळ्यांची भेट झाली. संतोष देशमुख आडवा आला तर त्याला कायमचा धडा शिकवा असं संभाषण झालं, असा निरोप विष्णू चाटेनं सुदर्शन घुलेला दिला. मारहाण करताना व्हिडिओ कॉल सुरू होता. जयराम चाटेनं एका ग्रुपवरती कॉल केलेला होता. आरोपपत्रामध्ये पहिला आरोपी वाल्मिक कराड आहे. खंडणी, ॲट्रॉसिटी आणि हत्या असं तीनही प्रकरणं एकत्रित करण्यात आले. हे तीनही प्रकरण एकाच कारणामधून घडल्याचा आरोप करण्यात आलाय. हे तीनही प्रकरण एकाच कारणातून घडलेलं आहे असं समोर आलंय. कट कुठे रचला याची माहिती आणि पुरावे सीआयडीच्या हातामध्ये आहेत. एक नंबरचा आरोपी वाल्मिक कराड, दोन नंबर विष्णू चाटे, तीन नंबर सुदर्शन घुले, चार नंबर प्रतीक घुले, पाच नंबर जयराम चाटे, सहा नंबर सुधीर सांगळे, सात नंबर सिद्धार्थ सोनावणे, आठ नंबर कृष्णा आंधळे.